Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
संतोष देशमुख हत्या प्रकरण,आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा द्या; इचलकरंजीत अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने सर्वत्र खळबळ उडाली आहे. सरपंचाची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आलेली नाही. तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून चार आरोपी फरार आहेत. सरपंचाची करण्यात आलेली हत्या साधी नव्हती. मयत सरपंच संतोष देशमुख यांचे लायटरने डोळे जाळले. संपूर्ण पाठ काळी निळी झाली होती. शेवटला जीव जात नव्हता म्हणून त्यांच्या छातीवर उड्या मारण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केला. संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली, हत्येमागे कोण आहेत याचा शोध त्वरित घ्यावा. संतोष देशमुख हे मराठा आंदोलनातील सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांच्यावर ज्यांनी कोणी हल्ला केला असेल त्या हल्लेखोरांना त्वरित अटक करून त्यांची सीबीआय चौकशी करून त्यामागे सूत्रधार कोण आहे हे शोधून त्या सर्वांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, अशा आशयाचे निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना देण्यात आले. यावेळी संतोष सावंत, शहाजी भोसले, दीपक रावळ, अवधूत मुडशिंकर, अरुण मस्कर, किरण पोवार, रामचंद्र भोसले, संग्राम सटाले, विजय मुतालिक, सुरेश कापसे, भारत बोंगार्डे यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवराय. आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे मान्य श्री प्रांताधिकारी इचलकरंजी यांच्याकडे बीडमध्ये जो हत्याकांड केलेला आहे संतोष देशमुख, आमचे जे मराठा समाजाचे सक्रिय कार्यकर्ते होते, ज्यांना लोकनियुक्त सरपंच व आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार मिळाला होता, अशा सरपंचाचा तेथील भ्याड हल्लेखोरांनी जी काय हत्या केलेली आहे अमानुषपणे, या अमानुष हत्याचा निषेध करून आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ संद म्हणजे मराठा मराठा महासंघातर्फे त्यांच्यावर फाशीची शिक्षा होऊ दे, कठोर शासन होऊ दे व त्यांच्या पाठीमागील जो कोणी मोरके आहे, जो कोणताही राजकीय मोरके असेल किंवा आणि कोणी मोरके असेल त्याला त्वरित सीबीआय चौकशी करून ताब्यात घेऊन त्याला देखील कठोर शासन व्हावे अशा पद्धतीचे मागणीचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. याचा निवेदनाचा लवकरात लवकर दखल होऊन महाराष्ट्र शासनाने याची गांभीर्यता लक्षात घेऊन त्या आरोपींना तत्काळ अटक करून फाशी द्यावी, अन्यथा सकल महाराष्ट्रात अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे याचे मोठे पडसाद उमटतील व होणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी प्रशासन जबाबदारी. इतके सांग बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.